काल मीरा रोड रोडमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये पण बुलडोजर पॅटर्न येऊ शकतं याचं उत्तम उदाहरण काल नयानगरमध्ये झालेल्या कारवाई कारवाईमुळे हिंदू समाजामध्ये तसा विश्वास आलेला आहे त्यासाठी प्रामुख्याने मी राज्याचे गृहमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांचा मनापासून आभार मानीन की त्यांनी आदेश दिले आणि जिथे बुलडोझर चालले पाहिजे होते तिथे बुलडोझर चालायला सुरुवात झालेली आहे आणि जसं योगीजीने उत्तर प्रदेशमध्ये बुलडोजर पॅटर्न आणलं तसा आमच्या महाराष्ट्रामध्ये बुलडोजर देवा नावाचं पॅटर्न आता सुरू झालेलं आहे जिथे जिथे हे जिहादी मस्ती करतील लँड जिहादच्या निमित्ताने अतिक्रमण करतील तिथे तिथे बुलडोजर देवा तुमच्या अतिक्रमणावर चालताना तुम्हाला दिसेल आणि यापुढे आमच्या महाराष्ट्रामध्ये हिंदूंची लोकसंख्या कमी करण्यासाठी हे कुठेही लँड जिहादचे प्रकार अगर दिसले तर तिथे तिथे बुलडोझर देवा पॅटर्न आपल्याला महाराष्ट्रामध्ये निश्चित पद्धतीने दिसेल काल असत पुण्यामध्ये पण आय आणि आय आय आर सायन्स अँड एज्युकेशन इन्स्टिट्यूटमध्ये आणि मध्ये बाबरीचं उद्धारीकरण आणि त्याबद्दलचे चित्रफिट आणि एक्झिबिशन बाबरीबद्दल प्रेम दाखवण्याचे काही फलक या दोन्ही शासकीय इन्स्टिट्यूटमध्ये धडकले गेले मी संबंधित प्रशासनाला सांगेन वेळेत अशा पद्धतीचे जिहादी विचाराच्या लोकांना तुम्ही समज द्या नाहीतर त्या त्या इन्स्टिट्यूटमध्ये येऊन आम्हाला या जिहाद्यांना त्यांची जागा दाखवायला लागेल जशी बाबरी तोडून तिथे राम मंदिर उभं आहे आणि मग त्यांच्या तोंडातून जय श्रीराम कसा काढायचा ह्याचंही औषध आमच्याकडे आहे म्हणून संबंधित एफ टी आय आय आणि आय आय आर या दोन्ही इन्स्टिट्यूटने यावर बारकाईने लक्ष घालावं कुठेही जियादींचे जिथेही हिरवे साप वळवळत असतील त्यांना वेळेत आवर घालावं एवढं या, या निमित्ताने मी आपल्याला सांगेन काल संजय राजाराम राऊत आणि उद्धव ठाकरे नाशिक मध्ये होते आणि भाजप मुक्त अयोध्या असं आहे ना काहीतरी श्रीराम मुक्त भाजप कोण बोलतायत जो दहा तोंडी रावण्यासारखा महाराष्ट्रामध्ये आज आहे म्हणून या दहा तोंडी मुक्त रावण दहा तोंडी रावण मुक्त महाराष्ट्र करण्याची आता वेळ आलेली आहे आणि या रावण मुक्त महाराष्ट्र करल्यानंतर या दोघांनाही त्यांची लायकी दाखवण्याचं काम दोन हजार चोवीसला महाराष्ट्राची जनता करेल असा माझ विश्वास आहे बोला आपले काय प्रश्न मला हे कळत नाही आता जे काय शेमड्यासारख्या महाविकास आघाडीचे नेते मंडळी रडतायत मी सकाळी संजय राजाराम राऊची पण प्रेस बघितली सुप्रिया ताईंना बोलताना बघितलं मग महाविकास आघाडीचं सरकार असताना मुंबई पोलीस महाराष्ट्र पोलीस ह्याना जे काही घरघडीसारखा वापरण्याचे असंख्य प्रकार मुंबई पोलिसांच्या कारवाया महाविकास आघाडीच्या काळात फक्त भारतीय जनता पक्षाच्याच नेत्यांवर का व्हायच्या मग तेव्हा महाविकास आघाडीचे लोक कुठलेही गुन्हे करायचे नाही का <coughs> आत्ता जसं सांगितलं जातं ते फक्त ईडीच्या कारवाया सीबीआयच्या कारवाया विरोधकांवरच भी, केले जातात महाविकास आघाडीच्याच नेत्यांवर केले जातात मग मा, महाविकास आघाडीचं सरकार असताना कुठे केंद्रीय मंत्र्यांना जेवणाच्या ताटावरून उचल उठवणं आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांना अटक करण्यापर्यंतची हिम्मत दाखवणं आमच्या गिरीश भाऊंवर मकोकाची खोटी केस चालवणं प्रवीण दरेकर साहेबांना खोटी त्या मुंबई बँकच्या केसमध्ये अडकवणं केतकी चित्रे अर्नाब गोस्वामी हे किती उदाहरणं तुम्हाला देऊ मग तेव्हा मुंबई पोलिसांना घरगडी सारखे जे काही महाविकास आघाडीचे नेते मंडळी आणि सरकार वापरायचे मग तेव्हा आम्ही शेवण्यासारखे रडलो नाही आम्ही सामोरं गेलो आम्हालाही अटक केलं गेलं आमच्याही घरात दगडी मारण्यासाठी मुलं पाठवण्यात गेली आणि मग दुसऱ्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री दगड मारणाऱ्या लोकांचा सत्कार पण करताना आम्ही पाहिलेलं आहे महाविकास आघाडीच्या टायमाला मग मुंबई पोलिसनी जेव्हा संजय राजाराम राऊतनी त्या डॉक्टर स्वप्ना पाटकरला फोनवर शिविगाण केली धमक्या दिल्या आणि ते फोन मीडियावर दाखवल्यानंतर पण तो कॉल रेकॉर्डिंग मीडियावर दाखवल्यानंतर पण साधी एक केस संजय राजाराम राऊतवर झाली नाही आदित्य ठाकरेचं नाव सुशांत सिंग आणि दिशा सालियांच्या मर्डर केस मध्ये वारंवार येत साधं चौकशीसाठी त्याला बोलवलं नाही मग तुमची सत्ता असताना मुंबई पोलिसाला का आवरलं नाही फक्त बीजेपीचे का नेते मंडळी तेव्हा दिसले आणि रोहित पवारांनी काही केलं नसेल कारखाना स्वच्छ पद्धतीने चालवला असेल ना मग त्याला घाबरण्याची गरज नाही अन्य वेळी दुसऱ्या नेत्यांवर बडबडत बसायचं टीका टिप्पणी करायची जिकडे तिकडे थोबाड वाजवत बसायचं आणि मग आता इडीला कारवाईला जाताना डायपर का घालायला लागतंय <laughs> <laughs> अह त्या युवा संघर यात्रेला कोणी मोजलं नाही कोणी पाहिलं नाही म्हणून शेवटी स्वतःहून लाठीचार्ज करण्याची गरज वाचली म्हणून रोहित पवारची लायकी स्वतः जितेंद्र आव्हाड काढतात कधी त्याचे अन्य नेते काढतात पहिलं रोहित इज्जत त्याच्या राष्ट्रवादी गटाचे नेते तरी करतात का पहिले विचारा मग आम्ही तर फार लांबचे राहिलो देखिये महाराष्ट्र में इसके आगे कोई भी जिहादी बांग्लादेशी रोहिंग्ये मुसलमान हमारे महाराष्ट्र में लैंड जिहाद के नाम पे अगर किधर भी हिंदू समाज के जगह पे अनधिकृत कार्रवाई अगर करेंगे तो वो जो कोई इंक्रोचमेंट है अतिक्रमण है उसको बुलडोजर से हटाने का काम हमारी महाराष्ट्र की सरकार करेगी उसका पहला एपिसोड आप लोग ने कल नया नगर मीरा रोड में देखा होगा जैसा यूपी में बुलडोजर चलता है वैसे अभी हमारे महाराष्ट्र में बुलडोजर देवा ये पैटर्न अभी महाराष्ट्र में आया है इसके आगे जाके किसी ने भी हमारे हिंदू समाज का की संख्या कम करने के लिए वहां अगर अतिक्रमण किया होगा जिहादियों का जहां जहां लैंड जिहाद चालू होगा वहाँ वहां बुलडोजर दे देवा पैटर्न आपको दिखेगा उने में, उने में, उने में, FTI, FTI. एक एफ टी आई आई और आई आई एस सी आर ये दो जो गवर्नमेंट इंस्टीट्यूट है वहाँ रिमेम्बरिंग बाबरी और रामायण के ऊपर गलत फिल्म दिखाने का कुछ शो रखे गए हैं, बैनर लगाए गए हैं। ऐसी मालूमत मेरे पास है और इन्फॉर्मेशन भी मेरे पास आई है वहां के प्रशासन ने और एडमिनिस्ट्रेशन ने ऐसे कोई भी जिहादी सोच के लोग तुम्हारे आपके इंस्टीट्यूट में अगर इस तरीके का बैनर लगाते होंगे तो सही वक्त पे उन पे कार्रवाई कीजिए वरना हमको ये इंस्टीट्यूट में आके उनको उनकी जगह दिखानी पड़ेगी फिर बाबरी को जैसे नीचे गिराया वैसे इनको दिमाग को भी नीचे लाने का काम हम हमारे माध्यम से करेंगे इसलिए वो इंस्टीट्यूट के एडमिनिस्ट्रेशन ने उसके ऊपर एक्शन लेना चाहिए हमारी उसके ऊपर कड़ी नजर आई इम्तिया जलील, <coughs> तो जलील जो है दावर, दावर से रहे कि में हुआ, वो बीजेपी ने कराया क्यूँकी पार्टी मुंबई में रहे ध्यान भड़काने के लिए सब खाश देखिये इम्तिया जलील की सोच कितनी बड़ी है ये उनके स्टेटमेंट से हमको समझता है नया नगर में जाके वो जिहादी क्या कर रहे है वो थोड़ा जलील ने जाके उधर खड़ा के देख, देखना चाहिए और उसके बाद मुंह खोलना चाहिए अबौ संभाजी नगर में बैठ के इतनी बड़ी बड़ी बातें उनको करने की शोभा नहीं देता जाके मीरा रोड में खड़ा रहो और फिर हम से बात करो फिर हम जब देखते अबौर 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 आबौर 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 मुझे लगता है कि बाबरी गिराने के साथ या जैसे भी एक दो लोगों को भी उस तरीके ही गिरा के बाजू कर देना चाहिए था ये इस तरह से कीड़ो मकोड़े अभी तक जिंदा है इसलिए अभी तक हमारे देश में परेशानियां हो रही है तो मुझे लगता है कि बाबरी के कार्रवाई के बाद और छोटी मोटी एक दो कार्रवाई बची होगी जी मैडम सवाल क्यूँ पर मुझे लगता है कि उनकी याददाश्त थोड़ी कम हो चुकी है जब भी महाविकास आघाड़ी की गवर्नमेंट ये महाराष्ट्र में थी तभी मुंबई पुलिस महाराष्ट्र पुलिस ने एक भी कार्रवाई किसी महाविकास आघाड़ी के लीडर पे की होगी ऐसा मुझे एक नाम बताइए महाविकास आघाड़ी की जब भी सरकार थी तभी संजय राउत ने एक औरत को डॉक्टर औरत को फोन के ऊपर गाली गलोच किया धमकाया तो भी भी उसके ऊपर एक केस हुआ नहीं उसी तरीके से आदित्य ठाकरे का नाम वो सुशांत सिंह और दिशा सालियान के केस में आया उसको सारी इंक्वायरी के लिए भी बुलाया नहीं जो जो केसेस महाविकास आगाड़ी के टाइम पे हुई है वो सारे के सारे बीजेपी के लीडर्स के ऊपर ही क्यों होती थी फिर हम लोग ने तभी सवाल क्यों उठाया तभी वो बराबर नहीं था क्या केंद्रीय मंत्री राणे साहब को खाने से उठाना हमारे देवेंद्र जी को अरेस्ट कर, करना हमारे अरेस्ट करने की कोशिश करना हमारे गिरीश भाऊ के ऊपर का लगाने की कोशिश करना हमारे प्रवीण दरेकर जी को गलत तरीके से अरेस्ट करना वो केतली चितले हो वो अर्ण गोस्वामी हो कंगना राणावत जी हो कितनी याद बताऊ आपको तो तभी आप लोग को याद नहीं आया कि बाबा कायदा ये सबके लिए होना चाहिए फिर सिर्फ आप बीजेपी लीडर के ऊपर क्यों फिर कार्रवाई करते हो रहे आज जबी आग के लीडर के ऊपर उनकी जो गलती है भ्रष्टाचार हुआ है मनी लॉन्ड्रिंग हुआ है इसलिए अगर ईडी में रोहित पवार को जाना पड़ेगा तो उसमें रोने की और दुख लगने की क्या बात है वो जाएगा अंदर सवाल दे दे सवाल का जवाब देगा अगर कुछ किया नहीं होगा तो डरने की बात नहीं है ना तो जाके उन सवाल का जवाब दे दे और फिर बाहर आके बोले कि मैंने कुछ किया नहीं है हमारा हमारे महाराष्ट्र भी उद्धव ठाकरे जैसा रावण मुक्त महाराष्ट्र करने की बहुत जरूरत हो गई है मातोश्री मुक्त महाराष्ट्र भी करने की बहुत जरूरत हो गई क्योंकि ये सारे की कीड़ ये वहां से ही पैदा होती है तो इसलिए बीजेपी मुक्त राम ऐसा कभी हो नहीं सकता क्योंकि हमारे हले के दिल में राम बैठा है मगर रावण मुक्त महाराष्ट्र ये जरूर हम 2024 में करेंगे और उद्धव ठाकरे और संजय राउत का दुकान हमेशा के लिए बंद कर कारण ऐसा है कि तुम्हें जे का तुम्हारा पर मिलना तुम्ही स्वकियांना आपल्या पवार कुटुंबियांना त्रास देत बसलात तर म्हणून आज रोहित पवार आणि आजूबाजू कोणच तुम्हाला दिसत नाहीये म्हणून जे पेरले तेच उगवत आहे बाकी नवीन काय नाही त्याच्यामध्ये सर राहुल गांधी कल आसाम मध्ये बघायला काफी क्लॅशेस होते काँग्रेस वर्कर्स और आसाम पुलिस के दौरान प्रेस कॉन्फ्रेंस में राहुल गांधी से जब पूछा गया प्राण प्रतिष्ठा को लेके राम राम की लहर है तो रा, राहुल गांधी कहते हैं यहाँ कोई लहर नहीं है राम की ये बीजेपी का कार्यक्रम था पॉलिटिकली मोटिवेटेड था वो मुंबई में भी आने वाले हैं न्याय यात्रा को लेके क्या कहते हैं देखिए ऐसा है राहुल गांधी को जिहादियों को छोड़कर और कुछ किसी की लहर दिखती ही नहीं उनकी जो न्याय यात्रा कुछ है उसका नाम या को न्याय देने वाली यात्रा रख देनी चाहिए क्योंकि उनके यात्रा में मियाँ बाई छोड़ के और कोई दिखता ही नहीं है उधर वो वो उनके लिए वो यात्रा निकालते हैं बाकी के लिए हिंदू समाज के लिए यात्रा कहा निकालते इसलिए तो उनको इतना बड़ा राम मंदिर उधर तैयार हुआ है उनको उन्होंने बहिष्कार डाला है यही राहुल गांधी की गवर्नमेंट थी यूपीए की जिसने राम के अस्तित्व के ऊपर प्रश्न उठाया है तो इसलिए उसको यो को छोड़ के और उसको कुछ दिखेगा के नहीं इसलिए आश्चर्य लगने की चिज आहे ज्याच्या जो है श्री रामच्या म्हणजे धुळी एवढा पण नाहीये नुसतं भगव वस्त्र आणि ते काहीतरी ते हे टाकले माळ घातली म्हणून अशा पद्धतीचे चायनीज मॉडेल हिंदू हे लोकांना कोण महत्व देण्याची काही कारण नाही कारण का ह्यांची हे ओरिजिनल हिंदू होऊच शकत नाही त्याला साध त्या आरतीचं ते हातात घ्यायला जमलं नाही ज्या माणसीला माणसाला आरतीच्या नावाने तिथे जातो आणि साधं आरतीचं ते हातात घ्यायला तुम्हाला जमत नाही तुम्ही कसले हिंदू आहे नवटंकी हिंदू म्हणतायत उद्धव ठाकरेला बाकी काय नाही येस मॅडम Do you, look at it? do you think that this is a pressure tactics implemented by LCP and LCP? this is a glorifying of people who are corrupt people who have been called by the ed for money laundering cases i don't understand why would the party want to glorify them what great have they done that you know you have to show a massive show of strength let him go inside to the ed office and let him answer and come back why do you have to try to pressurize the EDO official showing that he is some kind of a leader? If he hasn't done anything, I don't think he has anything to fear.